खत्म, bye bye, tata, good bye, गया.
5 मिनिटं झाली कर ग, मग लागला सारखे काय मग.
हा, चल चल.
Guys, good morning, welcome to my new blog. हे बघा, अरे बापरे. हो काय, अरे गपके.
काय करतोय माझं बाबा, काय करतोय? व्हिडिओ करतोयस का?
शालमध्ये बघ की, शालमध्ये गडी,
माझा व्हिडिओ करतोय का तुझ्या?
शाल सकट उठलाय गडी, शाल सकट. पायात डोचवते देवे कर.
चल तिकडं बाहेर चल.
चला चला तिकडं, शाल जावा. काय चल चला.
काय घेते ते काय नाही
असं आहे का? काढू ये, चल काढू. बर काढी
बाहेर ठेव इथं कशाला
फेकी बाहेर मी गेला. बस इथं थोडा वेळ. देवपूजा झालेली आहे बाप्पाची, स्वयंपाक चालूच आहे. चला चहा झालाय का?
मी घेतो दूध.
ओके चल,
भाजी काय आहे त्यांना?
एवढे शिकते.
फ्रेश हो. आज काय तर स्पेशल दिसतंय, संध्याकाळी आल्यावर बघू काय स्पेशल केले.
ते चव पाहिजे, नुसताच खायची.
हा मग आज आणतो की येताना पॅकिंगचं, पॅकिंगचं आणू ना, पॅकिंगचं आणतो आज. बेसन
आपल्याला आपल्याला काय पैसे माझं नाही सुट्टा आहे, मग सुट्टा नाही होत तिथं पॅकिंग.
हां पॅकिंगचं आहे का?
पॅकिंग घेऊन ये त्याला.
शेवलं ती परवडतंय का? आहे का नाही? शेंगिंग शिंगिंग शेंगिंग बसला इथं. चला जाऊ, आवरलेलंच आहे, आवरल्यावर आल्यावर भेटतो आता डायरेक्ट. तरी आज गरमागरम काहीतरी दिसते. सुट्टी म्हटल्यावर सुट्टी नाही हो. चला आल्यावर भेटतो.
5 मिनिटं झाली कर ग, मग लागला सारखे काय मग.
हां चल झालं ना.
मग का हां ठीक आहे. एवढं बघायला फोन करून स्वयंपाक करून.
बसा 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 बसा. हां हां, माझे पिल्लू आहे, पिल्लू काय पिल्लू
हां, ते असं आहे ना.
बिचार आहे का?
ती पिशवी ठेव म्हणलं, तर मोबाईल माझा 20,000 भरलाय खिशात.
चला बस बस.
इधर इकडे तिकडे.
शिंगिंग शिंगिंग कसं बुंड झालं आमचं.
कॅरी.
पप्पाने गोंधळून गोंधळून तुला बुंड केलं बघ लगेच. हां thank you.
हे बारका होता.
आज पप्पांचा व्यायाम चालू आहे जोरदार. चला आज आहे स्पेशल अंड, थंडीत अंडी, पावसात अंडी, दणकाटून खाऊ. आणि भाकरी स्पेशल वरून कुरकुरीत भाकरी, सळसळीत भाकरी, बिना करपलेली भाकऱ्या, आणि वरती इकडं भातच आहे. तर खाऊया आणि मग तुम्हाला भेटूया. अरे बाप रे बाप,
कसं होतंय? गपचूप बस वाटत नाही? नाही का? नाही का? नाही गपचूप बसायचं.
आता मालिश चालू म्हणून शांत आहे आता. अरे
गपचूप बसा, मार भेटल मग, मार भेटल मार.
आया हा, अरे बाप रे बाप. चला गायज, आता जाऊन झोपू मस्त एडिटिंग करून आणि लवकर लवकर ब्लॉग पण संपू. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल, अरे बापरे, जर तुला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले अरे बापरे, बाय.